नमस्कार. ईश्वरीवर जीवापाड प्रेम करतोय असं चित्र निर्माण करणाऱ्या राकेशला शेवटी ईश्वरी हवीच आहे, का तर त्याला ईश्वरी ही खूपच सुंदर वाटत असते. अंजलीशी लग्न करून अंजलीला फसवून, याआधी शलाकाशीही लग्न करून शलाकाला फसवून, आता ईश्वरीला प्रेमाच्या जाळ्यात ओढण्याचा जो काही प्रयत्न राकेश करतोय त्यात तर तो 100% अयशस्वी ठरला आहे. तरीही राकेशने जिद्द नाही सोडली आहे. त्याने मनाशी पक्क गाठ बांधली आहे की ईश्वरी आपली बायको झालीच पाहिजे. पण ईश्वरी ऑलरेडी अर्णवची बायको आहे, तरीही हा राकेश ईश्वरीवर अगदी जीवापाड प्रेम करण्याचं नाटकच करतोय. तो ईश्वरीला म्हणत असतो, काही झालं तरी मी तुला मिळवणारच, आणि तेही तुझ्या अर्णवच्या नाकावर टिचून. आता राकेशचं हे सगळं रूप अर्णवसमोर सुद्धा आलंय, तरीही राकेशचा माज काही केल्या थांबत नाहीये किंवा उतरत नाहीये, कमी होण्याचं तर नावच घेत नाहीये. राकेशने अर्णवला धमकी दिलेली असते, जर माझं बिंग फोडलंस ना तर लक्षात ठेव, तुझी मोठी बहीण प्रेग्नेंट आहे, जर तिला हे सगळं कळलं तर काय अवस्था होईल तिची. त्यावर हा जो अर्णव असतो तोही आता एकदम घाबरलेल्या अवस्थेत असतो. तोही आता स्वतःशी बोलत असतो, कसं सगळं आता मॅनेज करायचं. तेवढ्यात ईश्वरीने अर्णवला समजावलेलं असतं, अर्णव सर प्लीज ही वेळ मारून नेऊया, शांत राहा, त्या राकेशच्या मनाप्रमाणे करूया, थोडा वेळ जाऊ दे, नंतर आपण ह्याची चांगलीच खाल उतरवू. अशातच आता एकटा बसलेला राकेश गुणगुणत असतो आणि त्याच्या गुणगुणण्याने पाठीमागे आलेली वल्लरी थोडासा अंदाज लावते आणि वल्लरी स्वतःशी बोलत असते, जावई बापू तर ईश्वरीबद्दल बोलतायत, याचा अर्थ जावई बापूंचा ईश्वरीवर डोळा आहे की काय? आता मात्र थोडाफार अंदाज आलेला वल्लरीला असतो आणि मग वल्लरी स्वतःशी बोलत असते, जर या जावयाचा ईश्वरीवर डोळा असेल तर खूपच चांगलं होईल, मला माल छापता येईल या राकेशला ब्लॅकमेल करून. आणि अशातच आता थेट वल्लरी या राकेशच्या अगदी मागावर असते, बारीक बारीक गोष्ट ती एकदम समजून घेण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यातच आता राकेश पूर्णपणे अडकतो. राकेशने आता मध्येच ईश्वरीच्या बेडरूमकडे जाण्याचा प्लॅन बनवलेला असतो आणि तोच प्लॅन त्याच्या अंगलट येतो, कारण तिथे वल्लरी आधीपासूनच राकेशवर लक्ष ठेवून असते.
आता वल्लरीने राकेशला पाहिलंय की तो अर्णव नसताना ईश्वरीच्या मागे मागे करतो, ईश्वरीशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण ईश्वरी त्याला प्रत्येक वेळेला टाळत असते. आणि अशातच आता अर्णव घरात नसताना राकेशने अलगदच ईश्वरीचा हात हातात घेतलेला असतो. त्यावेळी ईश्वरीने तो हात झटकण्याचा प्रयत्न करताच राकेश म्हणत असतो, जास्त शहाणपणा करू नको, जर माझा हात झटकलास ना पुन्हा तर त्या लंगडीला कायमची सोडून देईन मी वाऱ्यावर. हे सगळं ऐकून वल्लरी एकदम शॉक होते आणि वल्लरी स्वतःशी बोलत असते, अच्छा म्हणजे स्वतःच्या बायकोला लंगडी म्हणतोय हा आणि या ईश्वरीच्या मागे लागलाय, म्हणजे ईश्वरीला माहिती आहे की हा नालायक कसा आहे ते. आणि अशातच आता वल्लरीने राकेशने ईश्वरीचा हात धरल्याचा व्हिडिओ बनवलेला असतो आणि वल्लरी स्वतःशी बोलत असते, वल्लरी खरंच तुझ्यासारखी हुशार तूच. आता याच व्हिडिओचा वापर करून या राकेशला लुटायचं. मला माहिती आहे हा राकेश त्याच्या साल्याला म्हणजेच अर्णवला लुटतोय, मग मी डायरेक्ट अर्णवला लुटण्यापेक्षा राकेश मार्फतच अर्णवला लुटते ना. आणि अशातच आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. राकेश काही कामानिमित्त घराबाहेर जात असतो. वल्लरी थांबवते आणि म्हणत असते, काय काय जावई बापू, कुणीकडे निघालात तुम्ही? त्यावर राकेश म्हणत असतो, हे काय मामी, आलोच जरा काम होतं. त्यावर वल्लरी म्हणत असते, माझंही तुमच्याकडे एक काम आहे. त्यावर राकेश म्हणत असतो, हां बोला ना मामी, काय काम आहे? त्यावर वल्लरी म्हणत असते, मला एक 10 लाख रुपयाची गरज आहे. त्यावर राकेश म्हणत असतो, मामी अहो गंमत कसली करताय, बोला बोला काम काय बोला. त्यावर आता वल्लरी म्हणत असते, 10 लाख रुपये मला हवेत, हेच म्हणायचंय मला, काम बीम काय नाही दुसरं. त्यावर राकेश म्हणत असतो, माझ्याकडे काय पैशाचं झाड आहे का, हलवलं का दिलं, हलवलं का दिलं. त्यावर वल्लरी म्हणत असते, आहे ना, आणि त्याच झाडाला तुमच्या लंगडीमार्फत किती वेळा हलवले तुम्ही. त्यावर राकेश म्हणत असतो, माइंड your language, काय बोलताय तुम्ही मामी, माझ्या अंजलीला तुम्ही लंगडी कसं काय म्हणू शकता? हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी म्हणत असते, अरे वा. अशातच आता वल्लरीने आपल्या मोबाईलमधील तो व्हिडिओ प्ले केलेला असतो, ज्यात राकेश स्वतः म्हणत असतो, ईश्वरी मला काय करायचं ते करू दे, नाहीतर त्या लंगडीला सगळं काही सांगेन. आता स्वतःचा व्हिडिओ पाहिल्यानंतर राकेश हादरतो. तो म्हणत असतो, मामी म्हणजे तुम्ही माझ्यावर लक्ष ठेवून होतात तर? त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, लक्ष ठेवून नव्हते, पण काही कारणास्तव तिथून जात असताना माझं सहज लक्ष गेलं आणि त्यानंतरचे सगळे तुमचे मनसुबे माझ्या लक्षात आलेत. आता फटाफट 10 लाखाची सोय करायची हा, नाहीतर हा व्हिडिओ सगळ्यांच्या मोबाईलमध्ये पाठवून देईन. त्यावर राकेश म्हणत असतो, मामी तुम्हाला तर माहिती आहे मी बस कंपनीत काम करतो, माझ्याकडे कुठून येणार एवढा पैसा?
त्यावर वल्लरी म्हणत असते, मला तुमचा पैसा नकोच आहे. तुम्ही कसं तुमचं काम असेल तेव्हा तुमच्या साल्याच्या पैशाने मजा मारताना तोच पैसा काढा तिकडना, नाहीतरी समोरच्याला उल्लू बनवण्यात तुम्ही पटायत आहात. त्यावर मात्र राकेशला भलतंच टेन्शन आलेलं असतं. तो म्हणत असतो, मामी खरंच तुम्हाला तर मी बघून घेईन. त्यावर वल्लरी म्हणत असते, मला बघून घ्यायच्या आधी मी दिलेलं काम कर, नाहीतर खूप भारी पडेल तुला. आता राकेशचा एकेरी उल्लेख वल्लरी करत असते, कारण वल्लरीला राकेशची लायकी कळालेली असते. आणि अशातच आता राकेश म्हणत असतो, ठीक आहे मामी, मी करतो काय ती सोय, पण तो आधी व्हिडिओ डिलीट करा. त्यावर वल्लरी म्हणत असते, जावई बापू माझ्या इथे कपाळावर काही लिहिलंय का की वल्लरी तू मूर्ख आहेस म्हणून? त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, मामी अहो तो व्हिडिओ डिलीट करा, मी देईन तुम्हाला पैसे, मी शब्दाचा पक्का आहे, तुम्हाला माहिती आहे ना. त्यावर वल्लरी म्हणत असते, शब्दाची पक्की तर मी सुद्धा आहे, तुम्ही पैसे आणा, व्हिडिओ स्वतः डिलीट करेन मी तुमच्यासमोर. आणि अशातच आता वल्लरीने फोन आपल्याकडे ठेवलेला असतो आणि राकेशला तिथून आता ती जायचा इशारा करत असते. राकेश मात्र स्वतःच्या डोक्यावर हात ठेवत खांजवत खांजवत तिथून निघालेला असतो आणि एका कोपऱ्यात जाऊन तो स्वतःशी बोलत असतो, आता तर मला हिचा गेमच करावा लागेल, खूपच उड्या मारते का ही. आणि अशातच आता राकेशच्या मनात वल्लरीविषयी नको नको ते प्रकार विचार येत असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, नेमकं काय कुणी कोणासोबत केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.